लोकसभा निवडणुकीला जवळपास काही दिवसाचा कालावधी आहे. मात्र इच्छुक उमेदवारांनी भेटीगाठी सुरू करत खऱ्या अर्थाने लोकसभा निवडणुकीची तयारी आत्तापासूनच सुरू केली आहे. हिंगोली या लोकसभा मतदारसंघातून कोणाला कोणत्या पक्षातून उमेदवारी मिळणार आणि कोण विजयी होणार याची चर्चा आत्तापासूनच पाहायला मिळते. महाविकास आघाडीकडूनही उमेदवाराची चाचपणी पक्षाकडून सुरू असताना काँग्रेसच्या डॉक्टर अंकुश देवसरकर यांची हिंगोली लोकसभा मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू झाली. मतदारसंघात विकास कामांची धडपड करणारं एक शांत, संयमी आणि अभ्यासू नेतृत्व, लोकहितार्थ निर्णय, दांडगा जनसंपर्क आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे स्वच्छ प्रतिमा आणि चारित्र्य संपन्नता लाभलेलं एक असामान्य नेतृत्व म्हणून डॉक्टर अंकुश देवसरकर असल्याचं बोललं जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकींच्या दृष्टिकोनातून माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचे निकटवर्तीय समजले जाणारे डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी जणू काही फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सेनगाव, वसमत, हिंगोली, कळमनुरी, औंढा नागनाथ, किनवट, माहूर, हदगाव या सर्व तालुक्यातील प्रत्येक गावागावात कसं पोहोचता येईल या दृष्टीने लोकसभा मतदारसंघातील अनेक कार्यक्रमांना हजेरी लावून मतदारसंघात काँग्रेसची पुनश्च बांधणी करताना दिसून येत आहेत. डॉक्टर अंकुश देवसरकर हे हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा असलेल्या तीन जिल्ह्यातील गावांचा समावेश असलेल्या गावागावात कसं पोहोचता येईल याच उद्देशाने प्रयत्न सुरू केलेत. सध्या हिंगोली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतील पक्षांकडून काँग्रेसमधल्या डॉक्टर अंकुश देवसरकर यांची चर्चा जोरात सुरू आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या बाहेरचा उमेदवार नकोय अशी ओरड होत असताना हिंगोली लोकसभा मतदारसंघातील रहिवासी असलेले डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी मात्र दांडगा संपर्क ठेवल्याचं दिसून येत आहे. शांत, संयमी, मितभाषी असलेला हा नेता रात्रंदिवस एक करत मतदारसंघात फिरत असल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीकडून अनेक नेते आपल्यालाच उमेदवारी मिळावी या उद्देशाने प्रयत्न करत असले तरी डॉक्टर अंकुश देवसरकर हे मात्र प्रभावशाली ठरणार असल्याचं देखील ऐकायला मिळतंय.